विकास कामं, मी अठ्ठावीस वर्ष आमदार खासदार आहे विरोधी पक्षाचा, तर काय माझ्यावर जर कोणी कॉमेंट करत असेल तर काय गलत आहे? आंब्याच्या झाडालाच कोणी बी दगड मारतंय, बाबळी झाडाला दगड मारतं कोणी? मी जर सत्तेतला एक मंत्री आहे, त्या लोकांना मतदान आपले टीका करण्याचा अधिकार आहे, पण मी काय कामं केली त्यांनी विचारलं पाहिजे. नऊशे सत्तर कोटी मी दुई दुहेरीकरणाला दिले संभाजीनगरपर्यंत मनमाडपासून. तीनशे कोटीचं रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय संभाजीनगरला, दोनशे कोटीचं भोकर जालन्याला बांधणं चाललंय, साडेआठशे कोटी रुपयाची इलेक्ट्रिफिकेशन केलं मी, शंभर कोटी रुपयाची पीट लाईन केली संभाजीनगरला, शंभर कोटी जालन्याला झाली, वंदे भारत ट्रेन आणली, जालना टू जळगावचं कॅबिनेटला प्रस्ताव पडला सगळं पूर्तता करून, ड्रायपोर्ट आणला जालन्याला देशातला पहिला, I C T college आणलं जालन्याला, देशात तीनच आहे, एक आहे भुवनेश्वर, दुसरं आहे मुंबई आणि तिसरं आहे जालना. सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते झाले माझ्या लोकसभा मतदारसंघात. माझं चॅलेंज आहे काँग्रेसवाल्याला, या एका स्टेजवर आणि म्हणा की तुमचे सहा हजार कोटीचे रस्ते मोजून द्या, ते बी केंद्र सरकारच्या पैशातले सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते. या जिल्ह्याला बाराशे कोटी रुपये आणलेत आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला आता इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी. जालन्याला पाचशे कोटी रुपये आणले, जालन्यात त्र्याहत्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आणली मी, सहाशे कोटी रुपये जल जीवन मिशन अंतर्गत या जिल्ह्याला आणले मी, सहाशे कोटी रुपये मोदीजींनी जालन्याला पण दिले, संभाजीनगरला पण दिले. विकासावर निवडणूक लढतोय मी, कोणाच्या टीका, मला टीका करू द्या, मला मला मी कोणाच्या टीकेला उत्तर देणार नाही, कारण मी सत्य ते माझ्यावर टीका करणारच आहे. आणि मी सांगितलं की <clears throat> मी काही बाबळीत झाड नाही, आंब्यात झाड आहे, मारो फतरे, जवाब नहीं देंगे, जवाब मेरा मतदार देगा. चुनाव के लास्ट दिन चार जून को मेरे कॉन्स्टिट्यूंसी के जो वोटर है वो जवाब देंगे सारे सवालों का.
आता शेवटचा प्रश्न, ही सगळी विकास कामं तुम्ही सांगताय, किती लाख मताच्या फरकाने तुमचा विजय होईल असा तुम्हाला विश्वास आहे?
अरे असं आहे, मी काही भविष्यकार नाही आहे, हे सगळं मतदाराच्या हातात आहे. मागच्या काळात मी जवळपास साडेतीन लाख मतांनी निवडून आलो, त्याच्या अगोदर मी अडीच लाख मतांनी निवडून आलो. माझं मत आहे की यावर चार लाखाची लीड मला मिळाली पाहिजे.